कोर्टाने वेगळा निकाल दिला नाही. पोलिसांनी त्या महिलांना बक्षीस किंवा गिफ्ट म्हणून त्यांची पोलीस कस्टडी मागितली नाही, त्यांना न्यायालयीन कोठडी दिली. आणि ज्यांनी हे आणलं नाही कोकेन, ज्यांचा कोकेनशी संबंध नाही, गांजाशी संबंध नाही, त्या लोकांची पोलीस कस्टडीची मागणी केली.
आता तिथं दोन महिला होत्या, दोन महिलांपैकी ती नक्की पर्स कोणाची किंवा त्या पर्समध्ये कोणाचं नाव आहे, कोणाचा I D सापडला आहे, की ती पर्स आमचीच आहे किंवा त्या ईशाचीच आहे, असं कुठे? आणि डे फर्स्ट पासनं आमचं म्हणणं हेच आहे की सदरील ही जी पर्स आहे ती प्लांट केली गेलेली आहे.
डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी आजपर्यंत आत्ता त्या दिवशी जी काही रेड झाली होती त्या दिवशी कुठल्याही प्रकारे अंमली पदार्थाचं सेवन केलं नव्हतं. त्यांच्या कस्टडीमध्ये, त्यांच्या ताब्यामध्ये, त्यांच्या पोझिशनमध्ये कुठलंही अंमली पदार्थ मिळून आलेलं नाही.
खराडी रेव्ह पार्टी प्रकरणातील आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी होती आणि आज ती पोलीस कोठडी संपली. त्यानंतर त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलेलं होतं. आज न्यायालयामध्ये नेमका काय युक्तिवाद झाला आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पुढच्या नेमक्या काय अपडेट्स आहेत हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आरोपींचे वकील आहेत. आज कोर्टामध्ये आरोपींना हजर करण्यात आलेलं होतं, नेमका काय युक्तिवाद झाला आणि ज्या दोन महिला आहेत त्यांच्याबाबत देखील कोर्टाने एक वेगळा निकाल दिलाय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
कोर्टाने वेगळा निकाल दिला नाही. पोलिसांनी त्या महिलांना बक्षीस किंवा गिफ्ट म्हणून त्यांची पोलीस कस्टडी मागितली नाही, त्यांना न्यायालयीन कोठडी दिली. आणि ज्यांनी हे आणलं नाही कोकेन, ज्यांचा कोकेनशी संबंध नाही, गांजाशी संबंध नाही, त्या लोकांची पोलीस कस्टडीची मागणी केली. त्याला आम्ही जोरदार विरोध केला, परंतु आम्ही तपासाला सहकार्य करत असल्यामुळं आम्हाला न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कस्टडी दिली. आम्ही अजूनसुद्धा पोलिसांना सहकार्य करू.
बर, पण या महिला नेमक्या त्या ठिकाणी कशा आलेल्या होत्या? कारण त्या ज्या रो-, दोन रूम बुक होत्या त्या प्रांजल खेवलकरांच्या नावाने होत्या आणि या महिला तिकडे कशा काय आल्या, त्यांना कोणी आमंत्रण दिलं होतं, कोण, कोणी बोलावलं होतं त्यांना तिकडे?
प्रांजल खेवलकरांनी कुठल्याही महिलेला आमंत्रण दिलं नव्हतं, कुठल्याही महिलेला कुठली गोष्ट सांगितली नव्हती, त्यांचे कुठले कॉल डिटेल्स नाही, त्यांचे कुठले संबंध नाही. महत्त्वाचा मुद्दा हा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलेकडे हे गोष्टी मिळून आल्या त्या महिलेचा माझा कुठलाही संबंध नाही. प्रांजल खेवलकरनी मी पहिल्यापासून सांगत आलोय, प्रांजल डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी आजपर्यंत आत्ता त्या दिवशी जी काही रेड झाली होती त्या दिवशी कुठल्याही प्रकारे अंमली पदार्थाचं सेवन केलं नव्हतं. त्यांच्या कस्टडीमध्ये, त्यांच्या ताब्यामध्ये, त्यांच्या पोझिशनमध्ये कुठलंही अंमली पदार्थ मिळून आलेलं नाही.
बरं. पण या सगळ्या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर पोलिसांवरती देखील शंका व्यक्त केली जाते, पोलिसांच्या देखील भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जायला लागले, त्याच्याबद्दल आज कोर्टामध्ये काही युक्तिवाद झाला का?
साहजिकच आहे, ज्या महिलेकडे कोकेन सापडलं त्यांना तुम्ही सोडून देता आणि ज्यांनी कोकेनचा वापर केला नाही त्यांना जर तुम्ही पोलीस कस्टडी मागत असाल तर ही नक्कीच भूमिका संशयास्पद आहे.
बर, बर. पण आता तुमची नेमकी कोर्टाकडे काय मागणी आहे? आता दोन दिवसांनी पुन्हा त्यांना हजर करण्यात येणार आहे, त्याच्यानंतर काय असेल?
जी सत्य बाजू आहे ती आम्ही मांडणार. कोणी किती खोटं केलं तरी एफ I आरमध्ये तर बदल करू शकत नाही. झालेलं शूटिंग आहे त्याच्यामध्ये बदल करू शकत नाही. जो पंचनामा झाला त्या कायद्याच्या नुसार त्या पंचनाम्यामध्ये बदल करू शकत नाही. उद्या आज त्या महिलेच्या कडून जे काय कोकेन आणि हे मिळालेलं आहे, गांजा मिळालेला आहे, त्याच्यात तर ते बदल करू शकत नाही.
बर
हेच आम्ही सत्य परिस्थिती कोर्टासमोर मांडू आणि लढू.
बर.
खरं तर या दोन महिलांबद्दल आता खरं तर प्रश्न वेगळे उपस्थित व्हायला लागलेत, पण या महिलांना नेमकं कोणी तिकडे पाठवलं असेल आणि हा सगळा जो प्रकार घडलेला आहे, जे सगळं प्रकरण घडलेलं आहे ते नेमकं प्रांजल खेवलकरांनाच अडकवण्यासाठी घडलेलं आहे असं दिसून येत आहे का?
हेच आमचा युक्तिवाद आहे ना. प्रांजल खेवलकरांना अडकवण्यासाठी, ट्रॅप करण्यासाठीच्या संदर्भात आहे, तर त्या संदर्भातलं जे त्यांचं वर्तणूक आहे किंवा जो त्यांचा तपास झालेला आहे त्याच्यावरून असंच दिसून येतं की प्रांजल खेवलकरला ह्यात अडकवायचं होतं. मग त्यासाठी त्या महिला प्लान केल्या गेल्या असतील किंवा त्यांना जे प्लॅन कोणी करत असेल तेच सांगू शकतात. आम्ही फक्त बचावाची बाजू घेऊ शकतो की त्यांचा आमचा संबंध नाही, त्यांचा आमचा कुठला संबंध नाही किंवा त्यांना आम्ही बोलवलं नव्हतं किंवा त्या आमच्या गेस्ट नव्हत्या, हे आम्ही ठामपणे सांगू शकतो. आता त्यांना कोणी आणलं, त्यांना कोणी आणलं हा सर्वस्वी तपासाचा भाग आहे.
प्रांजल खेवलकरसह आणखीन पाच पुरुष देखील यामध्ये आरोपी आहेत.
दूध का दूध
या पाच पुरुषांपैकी कोणी त्या महिलांना बोलवलं असेल का? त्यांचा काही संबंध आहे का?
नाही नाही कुठल्याही पाच पुरुषांचा संबंध नाहीये, तो तपासाचा भाग आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की दूध का दूध पाणी का पाणी कधी होईल? ज्यावेळेस मेडिकल रिपोर्ट्स येतील सगळ्या आरोपींचे, तुम्ही त्यांचे रक्ताचे नमुने घेताय, मग रक्ताचे नमुने घेत हा तेच संशयास्पद आहे.
हे रक्ताचे नमुन्यांचे रिपोर्ट अजून का आलेले नाही?
कारण अशा सारख्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये सर्वप्रथम त्यांनी पुरावे सादर करायला पाहिजेत कोर्टामध्ये. रक्ताचे नमुने तुमच्याकडे आलेले आहेत, ते कोर्टात तुम्ही सादर करा ना. कारण समजा पोलीस खोटं बोलत असतील, आम्ही खोटं बोलत असतील, पण रक्ताचे नमुने तर खोटं बोलणार नाहीयेत. मग अशा गंभीर स्वरूपामध्ये दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा रक्ताचे नमुने कोर्टामध्ये सादर करायला पाहिजेत आणि त्यावरून कुणी ड्रग्ज घेतले तर नाही हे त्यावरून कळून येईल ना. मग ह्यांची संशयास्पद भूमिका आहे पोलिसांची प्रत्येक वेळेस.
आजपर्यंत
जे पुरावे
प्रांजल खेवलकर याच्याकडे ड्रग्ज मिळून आलं नाही, त्यांनी कुठलं ड्रग्ज घेतलं नाही, त्याच्या पोझिशनमध्ये मिळून आलं नाही, त्याचा काही संबंध नसताना आजपर्यंत पोलिसांनी त्यांना ताब्यात ठेवलेलं आहे. मग ह्याच्यावरून दिसून येतं की कुठलाही पुरावा नसताना केवळ आणि केवळ त्या अंमली पदार्थाचं गोंडस नाव देऊन त्या प्रकरणामध्ये प्रांजल खेवलकर यांना खोट्या पद्धतीने गुंतवण्यात आलेलं आहे.
मुळात ही रेव्ह पार्टी होती का? कारण अगदी काही लोकांमध्ये घडलेली होती आणि खरं तर हे सगळं कोकेन सदृश्य किंवा गांजा सदृश्य ज्या गोष्टी सापडलेल्या आहेत, मुळात ही रेव्ह पार्टी होती का? रेव्ह पार्टीमध्ये नेमकं काय घडतं?
नाही नाही रेव रेव्ह पार्टी नावाचा शब्द कुठं कायद्यामध्ये नाही, अंमली पदार्थाच्या कायद्यामध्ये. की ज्यावेळेस नांगरे पाटलांनी त्यावेळेस धाड घातली होती त्यावेळेस त्याच्यामध्ये बरेचसे लोक होती, इन्व्हाइट केलं होतं, ओपन स्पेस होती, त्यामध्ये त्याचे नाचगाण्याचे कार्यक्रम झाले, त्याला रेव्ह पार्टी नावाचं नाव दिलेलं आहे. पण असं कायद्यामध्ये रेव्ह पार्टी नावाचा कुठला प्रकार नाही. आणि हे सगळे जे काही होतं त्यांचे त्या हॉटेलमध्ये जे जमलेली लोक होती ते आहेच, त्यामुळे ही काय रेव्ह पार्टी म्हणता येणार नाहीये. आणि याच्यामध्ये कुठलेही कोकेन किंवा कुठलेही सदृश द्रव्य वापरलेलं नव्हतं, त्यामुळे ही रेव्ह पार्टी नाहीच आहे असं आमचं म्हणणं आहे.
पण कोकेन सापडलेलं दिसतंय, गांजा सापडलेला दिसतोय, मग काय?
अहो हाच आम्ही सांगतोय ना, तो कुणाकडे सापडला? त्या महिलेकडे सापडला. त्या महिलेकडे तपास कोडायचं सोडून तुम्ही तिला सोडून देताय आणि ज्यांच्याकडे सापडला नाही त्यांची पोलीस कस्टडी मागताय. हाच तर आमचा प्रश्न आहे.
बर,
नाही, आता याच्यामध्ये महिलेला रिप्रेझेंट आम्ही केलेलं आहे ईशा सिंगला.
हा,
तिचं नाव मी आतापर्यंत सांगितलेलं नव्हतं, परंतु फॅक्ट अशी आहे की ती पर्स जी त्या व्हिडिओमध्ये दिसतीये ती पर्स आमची नाही. डे फर्स्ट पासून आमचं म्हणणं आहे की ती पर्स प्लांट केली गेलेली आहे आणि ही जे यांचा जो आतापर्यंत जे चाललेलं आहे, तर आता ते सगळे मित्र मैत्रीण आहेत. श्रीपत यादवची ती चांगली जवळची मैत्रीण आहे. त्या बऱ्याच पबला, बऱ्याच ठिकाणी त्या या इव्हेंटचं काम करतात हे लोक. तर आता हे जे आमच्यावर जे आरोप लावले गेलेले आहेत किंवा आमच्यावर जे आरोप लावले जातात की ती महिला, ती महिला, ती महिला, आता तिथं दोन महिला होत्या. दोन महिलांपैकी ती नक्की पर्स कोणाची किंवा त्या पर्समध्ये कुणाचं नाव आहे, कुणाचा I D सापडला आहे, की ती पर्स आमचीच आहे किंवा त्या ईशाचीच आहे, असं कुठे? आणि डे फर्स्ट पासनं आमचं म्हणणं हेच आहे की सदरील ही जी पर्स आहे ती प्लांट केली गेलेली आहे, ती प्लांट केली आहे, ही सगळी केसच प्लांट केली गेलेली आहे, ही खोटी केस आहे, ती पर्स आमची नाही.
नाही मग जर, जर कोणी पर्स प्लांट केली असेल तर मग पोलीस येत आहेत, ती पर्स लगेचच सापडते, काय नेमकं प्रकार आहे?
हा सगळा तपासाचा भाग आहे, निष्पन्न होईल. हा सगळा खोटा प्रकार आहे. आम्ही आता ऑलरेडी सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. हा, यस, धन्यवाद.
बर, तर बघतोय कशा पद्धतीने हे सगळं प्रकरण आता आणखीन वेगळ्या वळणाकडे जाताना दिसतंय. ती जी महिला होती त्या दोन महिलांना देखील आता न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे आणि इतर पाच जे पुरुष आरोपी आहेत त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी आज न्यायालयाने सुनावलेली आहे. त्यामुळे या पुरुषांकडून आता आणखीन काय माहिती पोलिसांना हवी आहे यासाठी खरं तर पोलिसांनी ही पोलीस कोठडी मागून घेतलेली आहे. त्यामुळे दोन दिवसानंतर पुन्हा या सगळ्या आरोपींना न्यायालयात हजर केलं जाईल आणि तेव्हा नेमका काय युक्तिवाद होतो आणि या प्रकरणामध्ये आणखीन कुठले धक्कादायक खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याबाबतच्या सगळ्या अपडेट्स आम्ही लोकमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इथेच थांबते. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.